नमस्कार, जय शिवराय शेतकरी म्हणून शेतकरी म्हणून आता राज्य शासनाच्या माध्यमातून एक शेतकऱ्यांना परत एकदा खूप मोठा एक दिलासा देणारी एक खूप मोठी न्यूज आता समोर आलेली आहे. म्हणजेच की राहिलेल्या दोन हजार तेवीसच्या पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भातील परत एक नवीन अपडेट त्यांच्या माध्यमातून जाहीर झालं आहे. म्हणजेच की गेल्या चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला पण एक शासन निर्णय त्याच्या माध्यमातून त्याच्या माध्यमातून जाहीर करण्यात आले आणि त्याच्यातून काही बहुतांश जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तो पीक विमा देखील मंजूर करण्यात आला आहे. म्हणजेच की राहिलेला रखडलेला जे की ओरिएंटल जनरल प्रायव्हेट लिमिटेड जी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जेवढा पण पीक विमा राहिलेला रखडलेला होता शेतकरी बांधवांनो, आता तोच पीक विमा जे की शेतकऱ्यांना वाटप करण्याचं त्यांनी ठरवलं आणि तो पण तातडीने देण्याचं त्यांनी ठरले. म्हणजे की येणाऱ्या काही काळातच जे की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता देखील लागू लागले, तर त्याच पार्श्वभूमीवरती आचारसंहिता लागण्या अगोदरच तो पीक विमा त्यांना भेटणार आहे. परंतु त्याच्या माध्यमातून एक परत एक नवीन महत्त्वाचं अपडेट आलं जे की तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. म्हणजे की त्याच्यामध्ये बहुतांश परत काही जिल्ह्यांचा समावेश करण्यात आला, जसे की आपण मागील की काळात सांगितलं होतं की याचे परत काही प्रस्ताव जे की राज्य शासनाकडे गेले आणि त्याच माध्यमातून तो की राहिलेला सर्व काही पीक विमा परत त्याचा एक शासन निर्णय देखील जाहीर होणार आहे. तर परत एक पाच परत एकदा त्याचा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीसला म्हणजे गेल्या मागील दोन ते तीन दिवसापूर्वी एक शासन निर्णय जाहीर झाला. तर त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून एक महत्त्वाचा अपडेट तुम्हाला मी सांगणार आहे. तर ते अपडेट बघण्या अगोदर आपल्या चॅनलवरती जर कधी तुम्ही नवीन आले असाल तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकऱ्यांनो, आणि व्हिडिओ पण माहितीपूर्ण आहे त्याकरता व्हिडिओ पण लाईक आताच करा. तर शेतकऱ्यांनो तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की राज्य शासनाच्या माध्यमातून आता जो पण पीक विमा मंजूर करण्यात आला आहे शेतकऱ्यांनो, तो पीक विमा कधी भेटणार आहे, काय भेटणार आहे, परंतु त्याच्या अगोदर तुम्हाला सांगू शकतो की कोणत्या कोणत्या जिल्ह्यांचा मुख्यतः त्याचा समावेश आहे, कारण की आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पण जाणून घेतलं होतं. परंतु बहुतांश शेतकऱ्यांनी कमेंट केलं होतं की आमच्या जिल्ह्यात त्याच्यात समावेश नाही, काही हे नाही, सर्व काही बहु बहुत म्हणजेच की बहुतांश बऱ्याच काही शेतकऱ्यांना कमेंट त्याच्यामध्ये आले. आता तर एक शासन निर्णयाच्या माध्यमातून पाच ऑक्टोबरच्या माध्यमातून सर्व काही आपण थोडक्यात आता जाणून घेऊ शेतकऱ्यांनो, जिल्हा आणि अपडेट कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती पीक विमा भेटणार आहे. तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की याच्यात जिल्हानिहाय माहिती आलेली आहे शेतकऱ्यांना आपल्याकडे ती उपलब्ध झालेली आहे. तर याच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू शकतो की नंबर एक जिल्हा अकोला, तर अकोला जिल्ह्यातील पण शेतकऱ्यांसाठी राहिलेला रखडलेला पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटणार आहे. म्हणजेच की हा मंजूर तर झालेला आहे शेतकऱ्यांनो, परंतु अद्याप ते कधी द्यायचे ते अकोला जिल्ह्यातील तिची तारीख फिक्स करण्यात नाही आली शेतकऱ्यांनो. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की दुसरा जिल्हा आहे परभणी, चंद्रपूर, त्याचबरोबर शेतकरी हिंगोली, अमरावती, त्याचबरोबर गडचिरोली, गोंदिया, त्याचबरोबर चंद्रपूर आणि शेतकरी हिंगोली. तर या काही मुख्य जिल्ह्यांचा त्याच्यामध्ये परत यवतमाळ आणि बुलढाणा या पण जिल्ह्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे शेतकऱ्यांनो. तर या मुख्य काही जिल्ह्यांना शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की लवकरात पीक विम्याची रक्कम त्यांना भेटणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे की पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, सात कोल्हापूर, त्याचबरोबर शेतकरी हिंगोली, हिंगोली तर पहिल्या याच्यात आपण घेतलं शेतकरी. त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की रायगड, पालघर, त्याचबरोबर रत्नागिरी, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर ह्या काही जिल्ह्यांना पण राहिलेला पंच्याहत्तर टक्के पीक विम्याची रक्कम भेटणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर ज्या शेतकऱ्यांना अद्यापही त्याचा एकही रुपया भेटला नव्हता तर त्याच शेतकऱ्यांना ही पीक विम्याची रक्कम देण्याचा राज्य शासनाच्या नवीन अपडेटच्या माध्यमातून माहिती समोर आलेली शेतकऱ्यांनो. आता दोन हजार चोवीसचं जर की थोडक्यात जाणून घ्यायचं म्हटलं तर शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की त्याच्यामध्ये जे नंबर एकचा जिल्हा आहे नाशिक, म्हणजेच की त्यांना लवकरात लवकर हा पीक विमा भेटणार आहे. त्यांच्याकरता सहाशे छप्पन्न कोटी रुपयाचा हा पीक विमा भेटणार आहे. त्याच नंबर नंतर दोनचा जो जिल्हा आहे त्या जळगाव आहे शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील चारशे सत्तर कोटीचा पीक विमा जे की रखडलेला त्या शेतकऱ्यांना भेटणार आहे. नंबर तीनचा जिल्हा आहे अहिल्यानगर, पुण्यश्लोक अहिल्यानगर, अहमदनगर, अहमदनगर जिल्ह्यातील आता यावेळेचा सर्वाधिक हा मोठा पीक विमा त्यांना भेटणार आहे. सातशे तेरा कोटी रुपयाचा पीक विमा त्यांना भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा आहे सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील दोन पूर्णांक सहासष्ट कोटी रुपयाचा पीक विमा त्यांना भेटणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जिल्हा सातारा, तर सातारा जिल्ह्यातील सत्तावीस पूर्णांक त्र्याहत्तर कोटीचा एवढा पीक विमा त्यांना भेटणार आहे. चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न पूर्णांक नव्वद कोटीचा जो की शेतकऱ्यांना एवढा पीक विमा त्या जिल्ह्यातील भेटणार आहे. आता जे आता हे जे जिल्ह्यांची नावं सांगितलं तर तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी बांधवांनो आता जे की पंधरा ऑक्टोबरपासून ते वीस ऑक्टोबर दरम्यान जे की येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकांच्या आचारसंहिता लागणार आहे, तर याच्याच अगोदर हा पीक विमा शेतकऱ्यांना वाटण्याचं शासनाने ठरवलेलं आहे. तर तुम्हाला सांगू शकतो शेतकऱ्यांनो की नक्कीच वीस ऑक्टोबरपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये ह्या पीक विम्याची रक्कम येऊन जाईल आणि जर कधी वीस ऑक्टोबरपर्यंत याची रक्कम तुमच्या अकाउंटमध्ये नाही आली तर असं गृहीत धरून घ्यायचं शेतकरी बांधवांनो की ज्यावेळेस या विधानसभा निवडणुका होतील, याचा ज्यावेळेस मतदान होईल त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट लागेल, निकाल लागेल आणि त्याच्यानंतर पुढचं नवीन सरकार स्थापित झाल्याच्या नंतरच तुम्हाला जे की दोन हजार पंचवीसमध्ये हा पीक विमा भेटू शकतो. तत्पर्यंत शेतकऱ्यांनो नुसता शासन निर्णय जाहीर होऊन जाईल आणि त्याची अंमलबजावणी मात्र जे की सर्व काही झाल्याच्या नंतरच होईल असे बहु बहुतांश शासन निर्णय जाहीर झाले, परंतु त्याची अंमलबजावणी अद्यापही झाली नाही शेतकऱ्यांनो. तर हेच एक महत्त्वाचा अपडेट होतं जे की तुम्हाला मी सांगण्याचं काम केलं, बहुतांश न्यूज आर्टिकलच्या माध्यमातून समोर आलं होतं. तर व्हिडिओ माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा. पुढे असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकऱ्यांनो. तर मिळेल का व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.